बातमी आहे जुन्नर तालुक्यातील डिंगोरे येथून. कृषी आणि नैसर्गिकदृष्ट्या समृद्ध अशा डिंगोरे येथील सामाजिक कार्यकर्ते शिवाजी शेठ शेरकर यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. डिंगोरे येथील प्रगतशील शेतकरी व सामाजिक, राजकीय व इतर सर्वच क्षेत्रात लोकप्रिय असलेले डिंगोरे येथील शिवाजी शेठ तुकाराम शेरकर यांनी पंधरा ऑगस्ट रोजी आपला वाढदिवस शाळकरी गरजू आदिवासी मुलींना सायकल आणि प्राथमिक शाळेतील लहान मुलांना कंपास वाटप तसेच पांगरीमाथा येथील राजाराम पाटील वृद्धाश्रमातील आजी आजोबांना मिष्टान्न भोजन देऊन साजरा केला. दिवसभरात विविध क्षेत्रातील मान्यवरांनी व जिवलग मित्र तसेच ग्रामस्थांनी त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. वाढदिवसानिमित्ताने विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशीलदादा शेरकर यांनीही उपस्थित राहून शिवाजी शेठ शेरकर यांना शुभेच्छा व्यक्त केल्या. कोळवाडी येथील शिवप्रेरणा शिक्षण संस्थेच्या अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळेत जुन्नर तालुक्याचे माजी आमदार बाळासाहेब दांगट यांच्या हस्ते वाढदिवसानिमित्ताने सन्मान व शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी विद्यार्थ्यांना शिवाजी शेठ शेरकर व मान्यवरांच्या हस्ते कंपास वाटप करण्यात आले. आमचे माळशेज प्रतिनिधी दीपक मंडलिक यांनी घेतलेला हा आढावा पाहुयात.
कालच मी पवनला फोन केला आणि म्हटलं रात्री उद्या कुठं कार्यक्रम आहे? मला वाटलं राजांचा कार्यक्रम आहे, म्हणजे रावशेठ रात्रीचं कुठं तरी काहीतरी कार्यक्रम असेल अशा उद्देशाने मी विचारलं त्याला. तर तो म्हटला रात्री काहीच कार्यक्रम नाही, सकाळी शाळेमध्ये कार्यक्रम आहे, गरजू विद्यार्थ्यांना सायकल वाटप करायचं, साहित्य वाटप करायचे, काही कंपास वाटप करायचं आणि त्याच्यानंतर वृद्धाश्रमावरती कार्यक्रम करायचा. मी त्याला आवर्जून सांगितलं का उद्या ज्या वेळेला वृद्धाश्रमावर जायचंय त्यावेळेला मला फोन कर, म्हणजे मी त्या कार्यक्रमाला येतो. आणि मला खरं तर आनंद झाला की दरवर्षीचा वाढदिवस आपण सर्व मित्रमंडळींमध्ये या ठिकाणी करत असतो, या ठिकाणी येता येईल. आणि आल्यानंतर मला खरंच एक एक वेगळ्या प्रकारचा आनंद या निमित्तानं झाला की एवढं एक सुंदर प्रकारचं नियोजन आणि चांगल्या प्रकारचं सुविधा उपलब्ध करून या ठिकाणी या याची निर्मिती आपण या निमित्तानं केलेली आहे. खरं तर आपण निराधार आजी आजोबांना या ठिकाणी आधार द्यायचं काम करतायत आणि नक्कीच तुम्ही उल्लेख केला आता, तर मला तेच सांगायचं होतं का मी जरी या निमित्ताने या ठिकाणी आलो नाही तर आता आमची आई ही नेहमीच या तालुक्यातील वृद्धाश्रम असतील किंवा असे वेगवेगळे ठिकाणं जे असतील किंवा देवस्थानं असेल तिथं मी जरी गेलो नाही किंवा काही नाही गेलो तर त्याची कुठलीही चर्चा करत नाही, वाच्यता करत नाही, परंतु ती तिकडे जात असते. आणि काही असो, आता परवा काय होता, काय निमित्त होतं मला माहित नाही, परंतु जेवण पाठवलं होतं तिने इकडं किंवा ती ती स्वतः येते, ते जेवण घालते आणि हा एक दोन वेळाला येऊन पण गेलेले.
येऊन पण गेलेलं आहे.
मान्यवरांना, विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो. आणि ह्या संस्थेविषयी जर सांगायचं म्हटलं तर आदिवासी भागातली ही दुर्गम भागातली ही संस्था तालुक्याचे कार्यसम्राट माजी आमदार बाळासाहेब दांगट यांनी ही संस्था चालवली. अतिशय त्यावेळेला प्रवीण भाऊंनी सांगितलं की खूप वाईट दिवस होते, ही संस्था चालवणं सोपं नव्हतं. त्यावेळेला त्यांनी स्वतःचे पदरचे पैसे घालून ही संस्था चालवली, आदिवासी मुलांना शिक्षण दिलं आणि हेच आदिवासी मुलं आज बऱ्याच ठिकाणी मोठमोठ्या पदावरती त्या ठिकाणी रुजू आहेत. त्याला एकमेव त्याचं कारण म्हणजे आपले बाळासाहेब दांगट. ज्यावेळेला दांगट साहेब आमदारकीला उभे होते त्यावेळेला मी त्यांचा एक छोटासा कार्यकर्ता होतो, त्यावेळेला मी त्यांचा प्रचार करायचा, त्यावेळेला मी शिवसेनेचं खूप धडाडीने काम करत होतो. साहेबांना मी जवळून त्यावेळेला ओळखलंय की असा तालुक्यात आमदार होणे नाही की कोणाच्याही मांडीला मांडी लावून खाली बसणार, कोणाच्याही सुखदुःखात असो प्रसंगात असो कधीही फोन करा, कधीही त्यांना आवाज द्या, अर्ध्या रात्री ते धावून यायचे. आजकाल जे आमदार आपण पाहतो साधा फोनही उचलत नाहीत, दोन दोन दिवस झाले तर लोक अबसेंट असतात, कधी कधी गाठ घेत नाही, भेट घेत नाही. पण असे बाळासाहेब दांगट आपले सर्वांचे आमदार जे ज्यांनी दहा वर्ष आमदारकी टर्म केली, अशा ह्या बाळासाहेब दांगट साहेबांना मी खरं तर धन्यवाद देतो.
आज पंधरा ऑगस्ट भारताचा स्वातंत्र्य दिन आणि शहात्तरावा अमृत महोत्सवी वर्ष आणि ह्या अमृत महोत्सवी वर्षाच्या निमित्तानं आमचे मित्र शिवाजी तुकाराम शेरकर, सामाजिक कार्यकर्ते, साई प्रतिष्ठानचे अध्यक्ष यांचा सत्तेचाळीसावा वाढदिवस या ठिकाणी संपन्न होत आहे. खरं तर त्यांनी वाढदिवस जास्त वाहापोह न करता आपण सामाजिक बांधिलकी आणि सामाजिक शैक्षणिक विभागामध्ये आपण काही योगदान क करू शकतो अशा प्रकारचा हा वाढदिवस या ठिकाणी संपन्न होत आहे. आपण आत्ताच पाहिलं, हायस्कूल शाळेमध्ये आदिवासी मुलांना सायकल वाटप आणि मराठी शाळेत का सर्वच प्रत्येक विद्यार्थ्याला एक कंपास अशा प्रकारचा या ठिकाणी वाढदिवसाचा औचित्य साधून त्यांनी सामाजिक बांधिलकी जपलेली आहे. यानंतरही दुपारी विविध कार्यक्रम आहेत. कोळवाडी आश्रम शाळेमध्येही कंपास वाटप आहे आणि या सर्व सामाजिक बांधिलकी जपत असताना त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा आपणा उपस्थितांच्या वतीनं. आप जो हजारो साल साल के दिन वो प- पचास हजार असे प्रकारची राजांना मी शुभेच्छा व्यक्त करतो, सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
हा एक दुर्मिळ योग आहे म्हणा किंवा काही म्हणा, पण पंधरा ऑगस्टला यांचा जन्म झाला. त्यावेळेस साऱ्या भारतभर यांचं कौतुक होत होतं. सगळ्या शहरांमध्ये झेंडे फडकवले जात होते. तसाच एक झेंडा त्यावेळेला डिंगोरे गावात सुद्धा फडकवला गेला असेल. मला माहीत नाही त्याची जन्मकथा कशी येते, पण त्यांच्या घराण्यामध्ये सुद्धा झेंडा फडकवला गेला असेल आणि त्याला जागरूक त्याला जागरूक राहून ते त्यांचं समाजकार्य करतायत. त्यांनी इथून पुढेही असं समाजकार्य करीत राहावं आणि आपल्या विद्याची जाणीव ठेवावी. माझ्याकडनं त्यांना जन्मदिनाच्या लाख लाख शुभेच्छा.
आज पंधरा ऑगस्ट खरं तर आपणा सर्वांच्यासाठी हा अमृतयोग, कारण आपल्या गावचं एक तरुण व्यक्तिमत्व आणि सर्वांचे मित्र, सर्वांना हवेसे वाटणारे आणि प्रत्येक अडचणीचा काळ असू दे, मित्रांचा संकटाचा काळ असू दे, सतत तत्पर असणारे आपणा सर्वांचे मित्र शिवाजीराजे तुकाराम शेरकर यांचा आज खरं तर वाढदिवस. पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने आज शाळेमध्ये तत्पूर्व गरीब अनाथ आश्रम असेल त्या ठिकाणी गरजू मुलांना शालेयोपयोगी वस्तू असतील किंवा वृद्धाश्रमामध्ये त्या व्यक्तींना त्यांच्या गरजा असतील ते औचित्य साधू साधून त्यांनी आज त्या ठिकाणी मोठं योगदान दिलेलं आहे. या ठिकाणी खरं तर आज आपण या ठिकाणी सर्व गावातील ज्येष्ठ तरुण या ठिकाणी त्यांचा वाढदिवस या ठिकाणी साजरा करीत करीत आहोत. हे करीत असताना ग्रामस्थांच्या आणि तरुणांच्या वतीने या ठिकाणी त्यांना काही शुभेच्छा आहेत. प्रथम आपल्या डिंगोरे गावचे आणि सध्या पुणे येथे फुल मार्केटमध्ये असलेले विविध कार्यकारी सोसायटीचे माजी व्हाईस चेअरमन सन्माननीय विलास शेठ आमले या ठिकाणी शुभेच्छा देतील.
आज या ठिकाणी पंधरा ऑगस्टच्या दिनाच्या निमित्ताने आपण सर्व हजर राहिला त्याबद्दल सर्वांना या ठिकाणी मनपूर्वक पहिल्यांदा सर्वांचे स्वागत करतो. वेगळा वेगळा असा वाढदिवस डिंगोरे गावामध्ये साजरा होत असताना मी तर म्हणेल या ठिकाणी सोन्यासारखं असावं, पण मी म्हणून सोन्यासारखं नसावं, कारण सोनं गळ्यात असतं, कपाटात असतं, लॉकरमध्ये असतं, परंतु मी म्हणतो परिसरासारखं असावं. राजांनी त्याप्रमाणे परिसराप्रमाणे राहून सर्वांच्या मध्ये परिसराचं ज्याप्रमाणे स्पर्श झाल्यानंतर त्याचं सोनं होतं, त्याप्रमाणे राजांचं या ठिकाणी आपण डिंगोरे गावामध्ये अनेक कार्यक्रमामध्ये त्यांना पाहतो आणि आज विविध कार्यक्रमामध्ये त्यांनी शालेय वस्तू आणि आज आनंदाश्रम या ठिकाणी वृद्धाश्रम जेवणाचा कार्यक्रम, शाळेला भेट अशा वस्तू देऊन या ठिकाणी राजांनी एक आगळा वेगळा असा डिंगोरे गावामध्ये वाढदिवस साजरा केला. औचित्य साधून आपण सर्वजण हजर राहिलात, त्याबद्दल मी राजांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं राजांना त्या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि त्यांची शंभरावी आपल्या हातून व्हावं अशा प्रकारच्या शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रथमतः जो आपला स्वातंत्र्य दिन आहे त्या दिनाच्या निमित्ताने मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि त्या दिनाच्या बरोबर एक विशेष महत्त्वाचा दिवस पण आज आहे, जे की आपले शिवाजीराजे शेरकर यांचा वाढदिवस. दरवर्षी उत्साहात आपण हा सर्व मित्रमंडळी साजरे करतो. त्यामुळे मी आज आपल्या सर्व मित्रांकडून, डिंगोरे ग्रामस्थांकडून, माझ्या कुटुंबाकडून त्यांना शुभेच्छा देतो. त्यांचं पुढील आयुष्य असंच उत्तरोत्तर प्रगतीचं, सुखाचं, भरभराटीचं जावं आणि तुम्हा सर्व मित्रांची साथ त्यांना अशीच या प्रगतीमध्ये पुढे लाभो ही साईचरणी प्रार्थना करतो. आजच्या या दिनाचं विशेष औचित्य पण त्यांनी असं दाखवून दिलं आहे की आपण जे स्वतः प्रगती करतो आणि आपल्याबरोबर आपण समाजाचं पण काही देणं लागतो, त्या समाजासाठी त्यांनी आज आदिवासी मुलींना सायकल वाटप केलेलं आहे. ही अतिशय कौतुकाची गोष्ट आहे. तर त्या एका चांगल्या समाजकार्यासाठी मी नक्कीच त्यांचं कौतुक करतो. त्याबरोबरच छोट्या मुलांनाही आपण कंपास वाटप, दुपारी जो काही कार्यक्रम ठेवलेला आहे की जे अनाथाश्रम आहेत तिथे त्यांना काही भेटवस्तू आणि जेवणाचा कार्यक्रम आपण ठेवलेला आहे. तर हा असा वाढदिवस समाजासाठी त्यांनी आज दिवसभर पूर्ण सगळे कार्यक्रम ठेवलेले आहेत. खरोखरच कौतुका कौतुकास्पद आहे. राजांना मी पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.